वासांबे जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणात महाविकास परिवर्तन आघाडीच्या प्रचाराचा नारळ जोरदार उत्साहात फुटताच राजकीय रणधुमाळीला अधिकृत सुरुवात झाली आहे. आज शुक्रवार दिनांक तेवीस जानेवारी रोजी सायंकाळी दांडफाटा येथील नवसाला पावणाऱ्या टाकेदेवी मातेच्या साक्षीने उबाठा शिवसेनेचे तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते नारळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. या ऐतिहासिक शुभारंभ सोहळ्यात राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा परिषद उमेदवार संदीप सुदाम मुंडे, वासांबे मोहपाडा पंचायत समिती उमेदवार रोशन बाळाराम राऊत आणि रीस पंचायत समिती उमेदवार निखिल डवले यांच्या प्रचाराला वेग आलाय. महाविकास आघाडीचे उमेश गावंड, रमेश पाटील, नाना म्हात्रे, अजित सावंत यांच्यासह प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवरांची भक्कम उपस्थिती लक्षवेधी ठरली. वासांबे गटात आजपासून प्रचार निर्णायक टप्प्यात प्रवेश करत आहे, असे ठाम शब्दात सांगत एकनाथ पिंगळे यांनी विरोधकांना थेट आव्हान दिले. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट, शरद पवार राष्ट्रवादी, मनसे, शेकाप तसेच मित्रपक्षांचे शेकडो कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला उपस्थित होत्या. आई टाकेदेवी मातेचा आशीर्वाद घेऊन उमेदवारांनी तळेगाव पानशील आणि तळेगाववाडी येथे घरोघरी प्रचार करीत जनतेशी थेट संपर्क साधला. प्रचारादरम्यान ग्रामस्थ महिलांनी औक्षण करून केलेले उत्स्फूर्त स्वागत हे परिवर्तनाच्या लाटेचे स्पष्ट संकेत देणारे ठरले. गावकऱ्यांकडून मिळणारा प्रचंड प्रतिसाद पाहता वासांबेत महाविकास परिवर्तन आघाडीचा विजय अटळ असल्याची चर्चा रंगू लागली आहे. संपूर्ण गटात परिवर्तनाची लाट, जनसमर्थनाचा कौल आणि विरोधकांच्या गटात वाढती अस्वस्थता दिसून येत असून वासांबेची लढत आता राजकीय प्रतिष्ठेच्या निर्णायक टप्प्यावर पोहोचल्याचे चित्र स्पष्ट झाले आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, वासांबे.